नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, परीक्षा पे चर्चा 2025 या उपक्रमामध्ये आपल्याला विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना सहभागी करायचा आहे. त्यांचा जास्तीत जास्त सहभाग वाढवायचा आहे, जनजागृती करायची आहे, जेणेकरून आपल्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील, पालक सहभागी होतील आणि शिक्षकांनी सुद्धा स्वतः सहभागी व्हायचं आहे. तर या कार्यक्रमाविषयी, या कार्यक्रमाची पार्श्वभूमी काय आहे, माहिती काय या कार्यक्रमाविषयी, यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे, विद्यार्थी स्वतःचे रजिस्ट्रेशन कसे काय करावे, या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता आणि या कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला नक्कीच इथे कळेल. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्या की पालकांनी कसे रजिस्ट्रेशन करायचे. यापूर्वीचे दोन व्हिडिओ झाले, विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन कसे करायचं, शिक्षकांनी कसं रजिस्ट्रेशन करायचं. आता शेवटीचा व्हिडिओ आहे पालकांनी कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे. पालकसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात आणि माननीय पंतप्रधानांना आपले प्रश्न विचारू शकतात आणि त्यांचे जे मार्गदर्शन आहे ते इथे ऐकू शकतात. तर मित्रांनो, याकरता आपल्याला सहभागी होण्याकरता एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला त्या साईटवर जायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता ही लिंक आपल्याला कुठे मिळेल? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला ही व्हिडिओ या साईटची लिंक दिली जाईल. त्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि आपण सरळ त्या साईटवर जायचं आहे. कुठे काही जास्त भटकायचं नाही आहे. त्या लिंकलाच क्लिक करायचं आहे आणि क्लिक करून साईटवर जायचं आहे किंवा लिंक कॉपी करायची आहे आणि गुगल क्रोममध्ये पेस्ट करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या साईटवर जाऊ शकता. आता मित्रांनो, आता मी इथे गुगल क्रोम ओपन करणार आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथे जो सर्च बॉक्स आहे त्या सर्च बॉक्समध्ये मला काय करायचं आहे, इथे ते लिंक कॉपी पेस्ट करायची आहे. आता लिंक इथे टाकली मी आणि त्या साईडवर मी गेलो. आता बघा, अशा प्रकारे ती साईड ओपन होते. सर्वप्रथम तुम्ही काय करा, इथे वर ये दिसते आणि अ दिसते आणि बाजूला इंग्लिश आहे. त्या बाजूला जो लहानसा जो पांढरा कलरचा ॲरो आहे त्यावर क्लिक करा आणि इथे भाषा निवडून घ्या. आता इथे भाषा निवडणं का आवश्यक, कारण की कसं आहे, इथे इंग्रजीमध्ये पेज दिलेला आहे, त्यावरचे सर्व भाषा इंग्रजीमध्ये आहे. काही काही वेळेस काय होते, आपल्याला इंग्रजी उत्तम समजत नाही, त्यामुळे काही ज्या इथे दिलेल्या गोष्टी त्या आपल्याला कळत नाही, त्यामुळे आपल्याला मराठी भाषा निवडायची आहे. तुम्ही जे भाषा चांगल्या प्रकारे तुम्हाला समजते किंवा बोलता ती भाषा तुम्ही निवडू शकता. आता बघा, मी इथे मराठी भाषा निवडली. आता याचा फायदा काय झाला बघा, संपूर्ण पेज मराठीमध्ये ट्रान्सलेट झालं आणि मला इथे मराठीचं जी संपूर्ण माहिती आहे ती वाचता येते आणि समजते. आता या जी माहिती दिलेली आहे या पेजवर संपूर्ण मी पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आता इथे बघा, इथे पार्टिसिपेंट नाव किंवा सहभाग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे सहभागी होण्यासाठी. आता इथे क्लिक केलं समजा इथे, तर जे पूर्वीचे जे पेज होते तशाच प्रकारे इथे ओपन होईल. आता मला कसं एक पालक म्हणून मला इथे सहभागी होत आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांच्या सहावी ते 12वी पालकांनी सहभागी व्हावे, यावर क्लिक केलं तर बघा आता याच्यापुढे विद्यार्थ्यांना समजा सहभागी होण्यासाठी क्लिक केलं, अशाच प्रकारचे ओपन झालं पेज. शिक्षकांनी सहभागी व्हायसाठी क्लिक केलं, अशा प्रकारेच पेज ओपन झालं. आता इथे सुद्धा पालकांनी सहभागी होण्याकरता हेच पेज आहे. आता इथे काय करायचं आपल्याला, इथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मग नंतर लॉग इन विथ OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आता इथे OTP आलेला आहे. मला इथे मी नंबर टाकला आहे. आता इथं इंटर OTPमध्ये OTP टाकला आणि सबमिटवर क्लिक केलं. मग आता सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथे बघा अशा प्रकारे इथे पेज ओपन झालं. बघा मित्रांनो, इथे आता अशा प्रकारचं पेज ओपन झालं आहे आणि बघा इथे पार्टिसिपेंट ॲज अ पॅरेंट आला आहे. आणि अशा प्रकारे इथे आपल्याला काय करायचं आहे, आपलं फुल नाव टाकायचं आहे. बघा इथे फुल नेम नाही, फर्स्ट नेम टाकायचा आहे. फर्स्ट नेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे बघा इथे फर्स्ट नेम टाकायचा आहे. नंतर इथे लास्ट नेम टाकायचा आहे. फर्स्ट नेम, लास्ट नेम. बघा इथे, तर इथे मी माझं जे आहे डेस्कटॉप साईट करून घेतो. फर्स्ट नेम टाकलं इथे, लास्ट नेम टाकलं, first name, last name, email ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेंडर टाकायचा आहे. हां, इथं व्यवसाय टाकायचा आहे, तुम्ही कोणत्या प्रकारचा व्यवसाय करता, ॲड्रेस टाकायचा आहे, कंट्री टाकायची आहे, कोणत्या देशात राहता, स्टेट टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. रिलेशनशिप विथ चाइल्ड म्हणजे तुम्ही तुमचं ज्या आपला तुमचा जो पाल्य शिकत आहे त्याच्यासोबत तुमचं काय रिलेशन आहे, आई आहे, वडील आहे की तुम्ही दत्तक घेतला आहे, अशा प्रकारे टाकायचं आहे. आता इथे बघा चाइल्ड डिटेल्स, इथे फर्स्ट नेम टाकायचा आहे. आता बघा इथे पालकांना आपली माहिती भरल्यानंतर त्याच्या जे पाल्य आहे त्याची माहिती टाकायचं आहे. चिल्ड्रन फर्स्ट नेम टाकायचा आहे, लास्ट नेम, जेंडर टाकायचा आहे, क्लास टाकायचा आहे, कोणत्या वर्गात शिकते, डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे, इकडे स्कूल नेम, बोर्ड टाकायचा आहे, कंट्री टाकायचा आहे, त्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट आणि पिनकोड इथे सिलेक्ट करायचे आहे. आणि इथे बघा इथे ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे जे प्रश्न आहे त्या प्रश्नाचे तुम्हाला इथे उत्तरं अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. इथे 5 प्रश्न दिले आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं बघा इथे सर्वात महत्त्वाचं इथे काय आहे बघा, इथे सर्वात महत्त्वाचं आहे इथे की बघा मी इथे भाषा निवडली, इथे मराठीत प्रश्न आले, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे काय करायचं, टाईप करायचं आहे. आता इथे जीवन कौशल्य, परीक्षेची तयारी आणि ताणतणाव, करिअर मार्गदर्शन इत्यादीशी संबंधित तुमच्या निवडीचा एक प्रश्न पंतप्रधानांना सादर करायचा आहे. तुम्हाला इथे पंतप्रधानांना एक प्रश्न विचारायचा आहे, पण त्याची मर्यादा आहे 500 शब्दामध्ये असाव्या. आणि सर्व झाल्यानंतर इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे. मग सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कसं तुम्ही पालक म्हणून सहभागी झाला अशा प्रकारचा इथे हळदी कलरचा असा मॅसेज येईल तुम्हाला. आणि तुम्ही इथे पालक म्हणून इथे तुम्ही काय सबमिट म्हणजे तुमचं सहभाग झालेला आहे अशा प्रकारचं इथे तुम्हाला एक मॅसेज येईल सक्सेसफुलीचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे पालक म्हणून तुम्ही इथे सहभागी होऊ शकता.